आज शिवाजी तीर्थावर मनसेचा मेळावा आहे. राजसाहेब काय बोलणार याच्याकडे मनसैनिकांचं पूर्ण Maharashtra चं लक्ष लागलं आहे. नेमकी राजसाहेब भूमिका घेणार, आपल्याला काय वाटतं?
सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि 9 वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे आज काय बोलतील हा प्रश्न हा Maharashtra सैनिकांना कधीच नसतो. हा प्रश्न समाज माध्यम आणि इतर विरोधकांना तो प्रश्न असतो. Maharashtra सैनिक हा फक्त राजसाहेब सांगतील ते धोरण आणि राजसाहेब बांधतील ते धोरण याच्यावरती आज जर तुम्ही बघितलं तर इगतपुरी तालुक्यातून नाशिककडनं पर्वणी ज्या पद्धतीने पर्वणी असती त्या पद्धतीने Maharashtra सैनिक मुंबईच्या कडेच्या दिशेने रवाना होत आहेत. त्यामुळं आज जर तुम्ही बघितला तर राजसाहेबांचा आदेश आज पूर्ण Maharashtra त नव्हे तर पूर्ण देशभराकडे या सभेचं लक्ष आहे आणि ती सभा ही ऐतिहासिक होणार आहे. याच्यासाठी सर्व Maharashtra सैनिक मुंबईकडे रवाना होत आहेत.
किती मनसैनिक हे नाशिक जिल्ह्यातून आणि ग्रामीण भागातून येणार आहेत आणि किती गाड्यांचं नियोजन आहे?
कमीत कमी नाशिकच्या याच्यातनं 500 ते 700 गाड्या जाणार आहेत, काही रेल्वेने काही जाणार आहेत. तर साधारणतः 5 ते 7 हजार मनसैनिक Maharashtra सैनिक हे मुंबईच्या दिशेने रवाना होणार.
आपल्याला काय वाटतं नेमकं ही तोफ आज कोणावर धडाडणार?
ती तोफ कोणावर धडणार याच्यापेक्षा ती आज विरोधक असतील किंवा हे असतील ते सर्वात जास्त घाम त्या लोकांना फुटलेला आहे. ही तोफ आज कोणावर धडणार?